नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी केरन मार्गदर्शक विलास रायते-पाटील. आज आपण एका भाताच्या प्लॉटवर आलेलो आहे. ह्या भाताच्या प्लॉटसाठी केरन टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे आणि आज आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहे की केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्हाला या भात पिकामध्ये काय बदल दिसून आला किंवा तुमचा काय अनुभव आला. तुमचं नाव काय सर?
माझं नाव अंकुश पांडुरंग कदम, राहणार कापूरवाडी.
आहे का? तुम्ही या भात पिकासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरल्या का सर?
हो, वापरलेले आहे.
वापरलेला आहे. केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्हाला या भात पिकामध्ये काय बदल दिसून आला?
फरक चांगला दिसून आलेला आहे.
हा हा, भाताची उंची वाढलेली आहे.
भाताची उंची वाढलेली आहे. त्याच्यानंतर हो, फुटवा चांगला आहे.
आज जवळजवळ तुमच्या कमरेच्या वरती आज हा भात आलेला आहे.
हो, त्याच्यानंतर फुटवा पण चांगला आलेला आहे.
हा, फुटवा पण चांगला झालेला आहे, फुटव्यांची संख्या चांगली आहे.
फुटव्यांची संख्या जास्त आहे.
आज आपण ही ठोंब बघायला गेली तर एक निकोप आणि चांगल्या दर्जाचे हे जे वाढ झालेली आहे टोंबामध्ये.
हो. हो, 100%.
जर आपण आज इथं पाहू शकतो की फुटव्यांची संख्या चांगली आहे आणि जी बांडी आहे किंवा जे काड आहे आपण म्हणतो ते काड आज चांगलं मजबूत झालेलं आहे.
जाड जाड झालेलं आहे.
ह्या भाताच्या पानांमध्ये तुम्हाला कधी काय बदल दिसून आला का?
हो, पानांची म्हणजे जाडी वाढलेली आहे आणि एकदम असे निरोगी पानं, म्हणजे असे मजबूत वाटतात पानं.
हा, पानाची जाडी चांगली वाढलेली आहे, म्हणजे आज पान रुंद झालेलं आहे. आज आपण बघू शकतो एक आपला अंगठा जरी ठेवला तर तो अंगठा आज आपल्या पानावरती बसतोय.
बसतोय आरामात.
ह्या पूर्वीची तुमची लोंबी आणि ह्या वर्षीच्या भाताची लोंबी याच्यामध्ये काय बदल आहे का सर?
हो, आहे. आहे.
बदल आहे. आज आपण या ठिकाणी बघू शकतो शेतकरी मित्रांनो की जी लोंबी आहे या लोंबीची लांबी जर आपण बघितली तर आज एका इतीपेक्षा जास्त, इथं माझा हात बघा, एका ईत सुद्धा कमी पडते, एका इतीपेक्षा जास्त म्हणजे साधारण 8 ते 9 इंचापर्यंतची ही लोंबी पडलेली आहे.
लोंबी.
आणि या लोंबीचे जे भात आहेत किंवा जे पीक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कुठं पोकळ आपल्याला एकही दाणा आज इथे दिसत नाही, पूर्ण भात आज हा भरलेला आहे.
अजून नाही. हो. भरणार, हो.
बरोबर आहे. हा भात बघा आणि ह्या पिका शेजारीच दुसरं भाताचं पीक आहे. ह्या इथंपर्यंत म्हणजे अजून एक ह्या 5 ते 6 फुटापर्यंत ह्या दादांचं क्षेत्र आहे, त्याच्या पलीकडे दुसरं क्षेत्र आहे. क्षेत्र समान आहे, त्याला पाणी तेच आहे, सगळं तेच आहे. पण या भाताची उंची, या भाताची इथपर्यंतची उंची आणि पलीकडच्या भात क्षेत्राची उंची किंवा त्याच्या तवरीची लांबी आज आपण बघू शकतो की याच्यामध्ये जमीन आसमानचा बदल झालेला आहे.
हो.
तुम्ही जे टेक्नॉलॉजी वापरली आणि त्याचा जो रिझल्ट आलाय याच्याबद्दल तुम्ही 100% समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे.
समाधानी आहे. या वर्षी टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुमच्या भात पिकामध्ये निश्चित वाढ होईल याची तुम्हाला खात्री झाली आहे का सर?
हो, झालेली.
झालेली आहे. धन्यवाद. तुम्ही जो आम्हाला वेळ दिला आणि जे आज तुमचे मनोगत आम्हाला सांगितलं याच्याबद्दल मी आमच्या केरन ऑर्गॅनिक लिमिटेड पुणे या कंपनीकडे आपला आभार आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.